हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसेवा अधीक्षक या पदाकरिता तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. तर ही जी सिरीज आपण घेऊन आलो आहोत तांत्रिक प्रश्नांची, तर हा व्हिडिओ क्रमांक तीन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सामाजिक कार्यासाठी सामाजिक शास्त्राची संकल्पना यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. याआधीचे जे दोन व्हिडिओ आहेत ते आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन वॉच करू शकता. तसेच समाजसेवा अधीक्षक जर आपल्याला तांत्रिक प्रश्नसंच हवा असेल तर तो आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रत्येक टॉपिक त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित आपल्याकडे सहाशे पन्नास प्रश्न या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. जर आपल्याला हवं असेल तर आपण नक्कीच परचेस करू शकता. याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे किंवा तुम्ही सेम कंटेंट ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे सामाजिक कार्यासाठी सामाजिक शास्त्राची संकल्पना. तर social science concept for social work पहिला प्रश्न आहे, समाजशास्त्राचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे समाजाची रचना आणि कार्यपद्धती समजणे, कायदे तयार करणे, विकास आराखडे तयार करणे की शासकीय धोरणे लिहिणे. तर सांगा, थोडं डोकं चालवा, कारण की हे जे समाजशास्त्र जेवढे प्रश्न असतात, जर आपण आपलं काय म्हणता येईल की चांगला विचार केला आणि योग्य निर्णय जर घेतला तर प्रश्नाची उत्तरे नकळतच आपल्याला येतील. तर लक्षात घ्या, समाजशास्त्राचे मुख्य उद्दिष्ट जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, समाजाची रचना आणि कार्यपद्धती समजणे. त्यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक संस्थांचे कार्य काय असते? ऑप्शन आहे सत्ता मिळवणे, समाजातील व्यवहार नियमित करणे, शिक्षण रोखणे की प्रचार करणे. तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपण जेवढे प्रश्न बघणार आहे ते आपण स्वतः ट्राय करा आणि प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. सामाजिक संस्थांचे कार्य काय असते? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, समाजातील व्यवहार नियमित करणे हे सामाजिक संस्थांचे कार्य असते. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक बदलांचे प्रमुख घटक कोणते आहेत? ऑप्शन आहे धर्म आणि परंपरा, तंत्रज्ञान, शिक्षण व कायदे, सरकारी धोरणे की समाजसेवक. तर सांगा, सामाजिक बदलांचे प्रमुख घटक कोणते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, तंत्रज्ञान, शिक्षण व कायदे हे सामाजिक बदलांचे प्रमुख घटक आहेत. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक संरचना म्हणजे काय? इमारत बांधकाम, समाजातील संस्था व त्यांचे संबंध, राजकीय पक्ष की धार्मिक व्यवस्था. तर सांगा, सामाजिक संरचना म्हणजे काय?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, समाजातील संस्था आणि त्यांचे संबंध. पुढील प्रश्न बघायचा आहे, सामाजिक गतिशीलता म्हणजे काय? व्यक्तीचे भौगोलिक स्थलांतर, सामाजिक स्थितीतील बदल, वाहनांची गती की राजकीय स्थिती? आणि विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं काय आहे की परीक्षेत तुम्हाला या टॉपिकवर टेक्निकल चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत ऐंशी गुणांसाठी आणि जो नॉन टेक्निकल टॉपिक आहे ज्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश आणि बुद्धिमत्ता यावर आधारित साठ प्रश्न असतील एकशे वीस गुणांसाठी. तर तुम्हाला दोन्ही मटेरियल पाहिजे असेल तर दोन्ही आपल्याकडे उपलब्ध आहेत. याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिली त्यावर जाऊन तुम्ही कंटेंटमध्ये जाऊन आपण टोटल तुम्हाला काय भेटणार आहेत हे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर सामाजिक गतिशीलता म्हणजे काय? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, सामाजिक स्थितीतील बदल. यानंतर पुढील प्रश्न, स्त्री पुरुष समानता ही कोणत्या प्रकारच्या संकल्पनेशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत आर्थिक संकल्पना, राजकीय संकल्पना, सामाजिक संकल्पना की धार्मिक संकल्पना. तर सांगा, स्त्री पुरुष समानता ही कोणत्या प्रकारच्या संकल्पनेशी संबंधित आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, सामाजिक संकल्पनेशी संबंधित आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणती संस्था समाजात मूल्य व संस्कार देण्याचे काम करते? ऑप्शन आहेत शाळा, पोलीस, बँक की उद्योग. तर कोणती संस्था समाजात मूल्य व संस्कार देण्याचे काम करते? तुम्ही गेस करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, शाळा हे काम करत असते. यानंतर पुढील प्रश्न, समाज ही संकल्पना कशावर आधारित आहे? ऑप्शन आहेत एकत्र येणाऱ्या व्यक्तींवर, कायद्यानुसार, नातेसंबंध व परस्पर संबंधांवर, केवळ शासकीय नियंत्रणावर. तर समाज ही संकल्पना कशावर आधारित आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, नातेसंबंध व परस्पर संबंधावर. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक संस्थांमध्ये कोणते प्रकार येतात? ऑप्शन आहेत कौटुंबिक, शैक्षणिक, धार्मिक, फक्त आर्थिक, व्यावसायिक की उद्योग आणि व्यापार. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, कौटुंबिक, शैक्षणिक आणि धार्मिक हे सर्व प्रकार सामाजिक संस्थांमध्ये येतात. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक शास्त्रामध्ये सर्वात प्राचीन संस्था कोणती आहे? ऑप्शन आहेत धर्म, राजकारण, कुटुंब की अर्थव्यवस्था.
तर सांगा, सामाजिक शास्त्रामध्ये सर्वात प्राचीन संस्था कोणती आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, कुटुंब ही सामाजिक शास्त्रामध्ये सर्वात प्राचीन संस्था आहे. यानंतर पुढील प्रश्न, मानवी गरजा पूर्ण करणाऱ्या संस्था कोणत्या? ऑप्शन आहे सामाजिक संस्था, वित्त संस्था, मीडिया संस्था की व्यापार संस्था. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेस करू शकता आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, सामाजिक संस्था या मानवी गरजा पूर्ण करणाऱ्या संस्था आहेत. यानंतर पुढील प्रश्न, कोणता घटक सामाजिक बदल घडवून आणतो? ऑप्शन आहेत तंत्रज्ञान, परंपरा, भाषा की शिक्षण. तर सांगा विद्यार्थी मित्रांनो, कोणता घटक सामाजिक बदल घडवून आणतो? आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे, तसेच खाली आपण thank you comment करू शकता, जेणेकरून काय होईल की आम्हाला मोटिवेशन भेटेल की असंच कंटेंट पोहोचवलं पाहिजे आणि आम्ही जे कंटेंट तयार करतोय ते तुम्हाला आवडतंय हे यावरून देखील कळणार आहे. त्यामुळे एक लाईक आणि खाली thank you comment करायचं आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ड, शिक्षण. पुढील प्रश्न, समाजशास्त्रीय दृष्टिकोन कोणता असावा? व्यक्तिकेंद्रित, वर्ग संघर्ष आधारित, समाज आणि त्यातील नातेसंबंध केंद्रित की कायद्यावर आधारित? तर समाजशास्त्रीय दृष्टिकोन कोणता असावा? तर विद्यार्थी मित्रांनो, थोडं डोकं चालवा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर समाजशास्त्रीय दृष्टिकोन हा ऑप्शन क्रमांक क, समाज आणि त्यातील नातेसंबंध केंद्रित असावा. पुढील प्रश्न, सामाजिक नियंत्रणाचे मुख्य साधन कोणते आहे? कायदे, टी व्ही, बँक की इंटरनेट? तर सामाजिक नियंत्रणाचे मुख्य साधन जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, कायदे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक कार्यासाठी समाजशास्त्राचे ज्ञान का आवश्यक आहे? शैक्षणिक अभ्यासासाठी, सरकारसाठी, समाजाच्या अडचणी समजून घेण्यासाठी की उद्योजकासाठी? तर सांगा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, समाजाच्या अडचणी समजून घेण्यासाठी सामाजिक कार्यासाठी समाजशास्त्राचे ज्ञान अगदी आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा तुमच्यासाठी समाजसेवा अधीक्षकसाठी जो प्रश्न तयार केले आहेत ते तुम्ही नक्कीच परचेस करा. सोबत जर तुम्ही D M E R परीक्षेसाठी जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे ते जर घेतलं तर दोन्ही मिळून तुम्हाला ऑफर प्रोव्हाइड केली जाईल, कारण की एकशे वीस मार्कांची सुद्धा आपल्याला तयारी करायची. तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक आहे माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम यावर प्रश्न भेटतील, सोबत अधिनियमाचे पी डी एफ भेटतील, सामान्य ज्ञानाचे चार हजार सातशे प्लस प्रश्न भेटतील, सोबत चालू घडामोडींचे प्रश्न अपडेटेड स्वरूपात भेटतील. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे प्लस प्रश्न प्लस नोट्स उपलब्ध आहेत, इंग्लिश ग्रामरचे अकराशे प्लस प्रश्न, ॲप्टिट्यूडचे तेराशे प्लस प्रश्न, अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न चारशे नव्याण्णव रुपयामध्ये प्रोव्हाइड करत आहोत. सेम क्रमांकावर तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट करून व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. याचा फायदा काय होईल तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट सॉल्व करता येतील. ज्या यात तुम्हाला जे पी डी एफ फाईल भेटत आहेत त्याच ठिकाणी तुम्हाला पी डी एफ फाईल भेटणारच आहे. त्यासोबत प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट भेटेल. आणि ऑनलाईन टेस्टचा महत्त्वपूर्ण फायदा काय की टायमर असेल, त्यामुळे योग्य टायमात आपण प्रश्न सॉल्व करतो की नाही ही रिव्हिजन त्या ठिकाणी होऊन जाईल. त्यानंतर मल्टिपल अटेम्प्ट आहेत. बाकी कोणत्याही एक्झामसाठी तयारी करायची असेल तर ते या ऑनलाईन टेस्टचा तुम्ही फायदा घेऊ शकता. सोबत तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काय म्हणता येईल की टेस्ट सबमिट केल्यानंतर रँक देखील बघायला भेटेल, त्यामुळे किती कॉम्पिटिशन आहे हे यावरून कळेल. तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा, फ्री ऑनलाईन टेस्ट आहेत त्या सॉल्व करा आणि यानंतर तुम्ही परचेस करू शकता. सोबत बाकी आपण सर्व जे त्यांनी जो पोस्ट दिला आहे त्या सर्वांसाठी आपण या ठिकाणी मटेरियल तयार केला आहे. समाजसेवा अधीक्षक आहेत, लॅब टेक्निशियन आहेत, फार्मसिस्ट आहेत, लॅब असिस्टंट आहेत, E C G technician, X-ray assistant आणि टेक्निशियन, स्टाफ नर्स, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आणि बाकीचे सगळेच, त्यानंतर डायटिशियन, फिजिओथेरपिस्ट, ड्रायव्हर, त्यानंतर डेंटल टेक्निशियन, सर्व टॉपिकवर आपल्याकडे टेक्निकल मटेरियल अवेलेबल आहेत. आपले कोणी मित्र जर तयारी करत असाल तर त्यांपर्यंत हा बॅनर नक्की पोहोचवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर काय करायचं, एक लाईक करायचं आहे, खाली thank you comment करायचं आहे आणि जर तुम्हाला या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. Thank you.